बैल पळून पण बाहेर येत नव्हते. आज त्यांना समजलं असेल बैल काय आहे ते. तर आज आतून बोल.
मित्रांनो, आजच्या अंजप मैदानात एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी पळाली आणि आपल्या मालकाला एक विजयाचा गुलाल घेऊन दिला. अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, आपला परिचय द्या ना.
माझं नाव रितेश चौधरी. अं, बैल बोलतो जय हनुमान प्रसन्न उदय विजय देतो आंबेडेंबे, पब्लिकचं भिताड बागड. आज आतून पळाला, धमाकाच केला.
अं, दादा एक अं, मैत्रीपूर्ण गाडी पळाली. अं, कसं काय नियोजन वगैरे कसं आहे कडून आलता आजचं?
अं, मुद्राचे आपले मित्र आहेत, त्यांना मी मागच्या टायमाला कॉल केला होता का दादा बैल ये म्हणून. आपलं नातेवाईक होते एकदम. तर ते बोलतात नियोजन झालंय मागच्या मैदानात. तर अं, त्यांनी मला काल कॉल केला का ह्यो आज बैल खाली आहे म्हणून. तर अं, आजचं नियोजन झालं.
आणि एक चांगली अशी एक गाडी पळाली.
हा, चांगली एकदम मैत्रीपूर्ण गाडी झाली आपली.
अं, आज अं, समोरून कोणती गाडी होती दादा?
पनवेलची गाडी होती दादा.
अं, कशी गाडी बे- बिंदोडला जमली का जमली?
हा हा बिन नाव फिरला.
बिंदोडला तुमचं नाव होता त्या फिरवला का? अं, दादा आता बघा ना, बागड म्हटलं ना कुठेतरी मुरबाड अं, बैलगाड्याच्या इथं ना कुठेतरी चर्चा असते बागडची आणि चांगला असा पळतो बागड पब्लिकने. कसं काय खरेदी वगैरे कुठून केली बागड?
खरेदी म्हणजे त्याची आपण म्हशाच्या यात्रेमध्ये गाडी उतरली होती, स्वतः मीच उतरली होती. तर अं, त्याच्यामध्ये होती दहा पंधरा बैल होती चांगली चांगली अशी. तर अं, बाबा आले माझे, बाबा बोलतात का आपले बैलच घ्यायचे. तर बाबांनी अं, एक नाही तर दोन बैल घेतली, जोडी होती. याला एक अजून जोड घेतला होता, तो जरासा आजारात हे झाला, त्याच्या मुलं ह्यो याच्यात लक्ष दिलं जास्त. तर हा असा वन साइड निघाला. तर बा- बाजारची खरेदी आहे का, खरेदी मोठी आहे पण बाजारावरची खरेदी मसात्रीची.
आणि दादा नक्कीच ना कुठेतरी बघा ना बैल खरेदी कस- करताना ना भरपूर असा अनुभव लागतो आणि कुठेतरी चांगला असा वासरू दादा खरेदी करताना काय काय बघितलेलं आता या बागडकडे?
ती बा आमच्या बाबांची पारख, जुने जाणता शेतीकार, पहिला जुना नाव आहे तानाजी चौधरी म्हणून.
अं, दादा नक्कीच ना भरपूर दादा नक्कीच असे भरपूर असे आजोबा आपले असतील त्यांच्यामुळे आज कुठेतरी आपल्या रक्तामध्ये कुठेतरी नाद आहे या बैलगाड्याचा शेतकरी आपण आणि कुठेतरी असा चांगला एक धावणीला बागड लागला. काय बोलू शकतो बागडबद्दल?
काय नाही, सर्वांचे आशीर्वाद, बाकी काय.
अं, आता दादा ना एक अं, बागड बागवाना पब्लिकने चांगला असा बोलतो. अं, कसं काय आज अं, कितवा गुलाल असणार आणि काय काय बागडची?
आता गुलाल बघायला गेले तर अजून मोजले नाही एवढे गुलाल झाले, कारण का कंटिन्यू बैल गुलाला तर जातो. आणि बघायला गेलं तर शिकवला आमच्या बावला, आमचा बावल्या बैल होता घाटावरून मागवलेला उतरवलेला, प्रथमेश चव्हाण, दुर्गेश चव्हाण, रायगाव, सार्थक चव्हाण यांचा. तर त्यांनी आपल्याला पळून दिला होता, त्याच्यापासून नाच चालू झाला आपला. अं, तो आतना पालायचा, तर त्यांनी ज्याला शिकवला पब्लिकने दोन्ही खांदी, तर तो आतून दोन्ही खांदी पालायचा, हे दोन्ही खांदी पब्लिकने शिकवला त्यानं.
दादा नक्कीच नक्कीच कुठेतरी ना बघा ना बैल घडवतो ना असताना तो बैल पण एकदम चांगला असा होता बावल्या, त्याचं पण नाव असं चांगलं असं गाजलेलं मग मुंबईमध्ये बैलगाड्या क्षेत्रामध्ये. अं, बावल्याबद्दल काय बोलू शकतो?
बावल्या बावल्या होता, त्यांना आमच्या भागात कधी इज्जत काय खाल्ली करून दिली नाही आमची. कंटिन्यू तो त्या आमच्या भागात बिंजोडलाच खेळला.
बावल्या तो आता काय करणार असतो तिकडे त्या घाटावरच आहे. आता ह्यो पळायला लागला म्हणून जरा तिकडे कमी लक्ष गेला, पण काय नाही, बावल्याने पक्की नाव पक्का नाव केला आमचा, त्याचा काही विषय नाही.
आता दादा बागड बघा ना, बागड पण चांगला असा बोलतो, बागडकडून काय अपेक्षा असणार?
बागडकडून काय अपेक्षा चांगल्याच आहेत, कारण आम्हाला असंच गुलालात ठेवू, बाकी काय नाही. बैल सध्या बॅक फुटला होता, दहा पंधरा दिवस म्हणजे दहा पंधरा मैदान झाले, बैल आजारी बी होता ना, बॅक फुटला होता, कोणी पैरे बी दिले नाही. तर त्यांना आम्ही लय कॉल केले, एका म्हणजे त्याचं नाव नाही घेत आता, पण भेटला का टप्प्यात कार्यक्रम करणार त्याचा आम्ही.
अं, दादा नक्कीच कुठेतरी बघा ना बैल आपला बॅक फुटला गेला ना, अं, काय असेल बैलाचं कारण, कारण आजारी असतो बैल, आपण पण माणूस आहे, कुठेतरी ना कधीतरी आजारी पडणार आहेत. कुठे बैलाचं बॅड लक असतात आणि कुठेतरी बघा ना आपण जेव्हा बैल काढतो ना कधी आपल्याला कुठेतरी पैऱ्यासाठी अडचणी येतात आणि तेव्हा ते पैरे देत नाही. कारण आता बै- बागड पण आता चांगल्या कसा विजयाचा गोल घेतला आमदारच्या मैदानात, अं, कसा काय असं पैऱ्यांच्या बद्दल काय बोलू शकतो?
पैऱ्यांच्या बद्दल आता एकच गाडी पडली आमची चालू सीझनला, त्याच्यामध्ये बैल जरा असा जामच कमी झाला होता, कारण का बैलाच्या जिबल काट होता. मनीष मला बोला, पण मनीष चौधरी आपला भाव आहे माझा, तो बोलला का बैला जिबल काढत बैल पळवू नको, आता बोल उसाटण्याला गेलो एवढा लांब तर पळवलंच लागेल. तर तिथं गाडी झाली होती, एकदम गाडी चांगली होती आपल्यावर. तर ती एक गाडी पडली तेव्हा तो म्हणजे एक गाडी पडली म्हणून लोकांनी सगळ्यांनी कमी समजलं त्याला. तिथून बैल बसून ठेवला, वापस एक दुसरी गाडी म्हणजे धाग्यात पडली तर बैल तो कमी झालाय, कमी झाला म्हणून बैल अजून थांबून ठेवला. त्याचा जर व्यायाम केला घरी, व्यायाम घेतला ना आता म्हणजे मुद्रावाले जरा साथ दिली, त्यांचा एकदम आम्ही आभारी होत, कारण का त्यांनी आम्हाला बैल दिला आज.
दादा नक्कीच नक्कीच कुठेतरी बघा ना बैल ना अं, कुठेतरी बॅक फुटला असताना बैल देणं म्हणजे भरपूर अशी हिंमत करायला लागते. आणि एक अं, दोन्ही मालकांना एक चांगला गुलाल घेऊन दिला. दो- दोन्ही बैलांच्या बद्दल काय बोलू शकतो?
त्याचे त्यांनी कधी पण मागावं एक शब्दावर बैल, कंतमर रात्रीला बैल मागावा, त्यांना एक शब्दावर बैल देणार.
अं, नक्कीच दादा कुठेतरी बघा ना आता बैलगाडा क्षेत्र म्हटलं ना भरपूर असा मित्र परिवार लागतो आणि ड्रायव्हर पण चालक लागतो आणि सुट्टी मेकर, काय कसं काय असतं नियोजन?
आता ड्रायव्हर बघायला गेलं तर समाधान, जयेश दोघं सख्खे भाऊ, त्याच्यानंतर आमचा स्वतः मालक रोहन कंटे. तर आज जर ते तिघं पण हजर नव्हते तर केतन ड्रायव्हर सोनेलीचा तो आपल्या गाडी कंटिन्यू हलतो हाकलतो. तर त्याला बोललो भाऊ गाडी बसायचे, तो एक शब्द पण नाही मागं पुढे, डायरेक्ट आला गाडी बसला, कासरी बिसरी घेतले गाडी अंतरात.
अं, बरोबर दादा नक्कीच एक चांगल्या अशी मैत्रीपूर्ण झाली. आणि दादा आता बागडचा घरी म्हणजे व्यायाम आणि स्वभाव वगैरे कसा काय असतो?
घरी तो गोट्यामध्ये फक्त अशी शांत असतो, गोट्याच्या बाहेर काढला त्याचा रंग दाखवत होतो काय रागीट आहे बघा.
अं, दादा नक्कीच अं, आता बैलाला बघ ना कुठेतरी फेवरेट पार्टी लागते, अशी बागडची फेवरेट पार्टी वगैरे कोणती?
तर दोन्ही खांदी पब्लिकच बोलते ना. फेवरेट पार्टी आमची एकच, पाडगाव बदलापूर रोडवाली. त्या पाटीला बैलाचा गुलाब नाही बिनजोडच घेतो त्या पाटीला पण.
अं, दादा अं, दादा नक्कीच ना कुठेतरी बघा ना बा- बैलाला पण असा फेवरेट पार्टी वगैरे लागते. आणि आता बघा ना बागड आता आज आतून पडला, कसं काय असणार बागडचं पुढचं नियोजन?
बैल अजून आता आज आतून पळाला, त्याचं कारण असं आहे की बैलाला पहिल्याच लोक देत नव्हती, बैल पळून पण पैरे देत नव्हते. आज त्यांना समजलं असेल बैल काय आहे ते. तर आज आतून बोलायचा निर्णय घेतला की तो पण पब्लिकचा दोन्ही खांदी, ह्यो बी दोन्ही दोन्ही खांदी पब्लिकचाच. तर त्याला बोललो मी गटाला बैल पळवले, गटाला आपला बैल पळता आतून. तो बोलतो ठीक आहे ये घेऊन. तर त्यांनी पण एका शब्द दिला, मुद्रावाल्यांचे माणूस तेवढे आभार कमीच आहेत.
अं, दादा नक्कीच आज अं, एक चांगला असा गुलाल घेतला. अद्याप काय बोलू शकतो बागड बैलाबद्दल?
अं, तुम्ही सुट्टीचा विचारला, सुट्टीला आपले इथले साजन बैलवाले आहेत, अं, सचिन म्हणून, सचिन सु- सुगव्याचा आणि मनीष चौधरी, दोघे बैल एका हातात सोडतात.
अं, दादा नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो, अशीच पुढे वाटचाल करीत राहा. अं, धन्यवाद.
आणि तुझ्याबद्दल सांगतो भावा, अं, तू आपला जवळ जायचेस, तुम्ही जे गोरगरिबांना जे वरती घेता घेतलंय ना, ते तुझे आभार मानतो तितके कमीच आहेत. आता आम्हाला जर जरी बोलतात मुलाखती मुलाखती, पण तूच भावा असा आहे आपला का एका शब्दावर तू बोलतो का आपली मुलाखत घ्यायची, तू गोरगरिबांच्या नंदीवरती आणतोस, अं, तुझे बी मानवतेवर आपल्याकडे आभार कमी आहेत.
दादा नक्कीच तुमच्यामुळे पण कुठेतरी आता या बैलगाड्या क्षेत्रामुळे ना माझी कुठेतरी ओळख होते आणि महादेवाचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी. अं, चांगले आहे. बेस्ट ऑफ लक करतो. धन्यवाद तुझा असा अनमोल वेळ मला दि- दिल्याबद्दल आणि कायम बागड पण चांगला राहो, निरोगी राहो आणि बेस्ट ऑफ लक करतो. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, आजच्या या आंजपच्या मैदानात एक अं, आपल्या मित्र चांगला एक गुलाल घेतला आणि विजयाचा गुलाल घेऊन दिला. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय बोलू शकतो, कसं काय नियोजन आज घडून आलं?
काय नाही, आपला बैल बांदा शर्ट पारकल मुद्रे कर्जत गोल्डन गुर फाऱ्याचवाडी या नावाने पळतो.
अरे दादा तुझा परिचय दे ना.
माझा परिचय, माझं नाव रवींद्र पादे.
अं, कसं काय आज बागड आणि आज आपला हा नंदी पडला, कसं काय नियोजन घडून आलं?
नियोजन म्हणजे आमच्याला एक कॉल केलता, त्याने एक कॉलवर आम्हाला बैल दिला, आम्ही त्याचा आभार आहे.
अं, दादा आता बैल बघ ना चांगला असा पब्लिकने बोलतो. अं, कसं काय नियोजन कसं काय असतं बैलाचं?
नियोजन म्हणजे टॉपचंच असतं त्याचं, फक्त त्याचं आता चालू सीझन मध्ये दोनच गुलाल पडेल.
अं, दादा ना आता बैल बघा ना एक चांगला असं आहे. अं, बैलाचा स्वभाव वगैरे कसा काय असतो घरी?
स्वभाव म्हणजे तो असाच एक कासऱ्यावर तर त्याला फिरवतो आम्ही असाच.
आणि इकडे अड्ड्यात आल्यावर कसा काय असतो?
अड्ड्यात म्हणजे तो जाम पळून आल्यानंतर फुल रागात असतो तो. आज कुणाला
अं, आज ना एक चांगली अशी गाडी पळाली अं, आणि भरपूर असा गुलाल घेऊन दिला. अं, आज ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर पण होते तुमच्या अं, स्वतःच्या बैलावर?
हा, स्वतः सुट्टी मेकर असतो मालक.
अं, दादा नक्कीच अं, आज एक चांगला गुलाल घेऊन दिला आणि काय बोलू शकतो आपल्या या बैलाबद्दल?
काय नाही, बैल कधी आम्हाला अड्ड्यात आल्यावर नाराज नाही करत, कारण त्याचा हे असतं पळच तसा आहे, पब्लिकचा भित्ताड.
अं, दादा नक्कीच बेस्ट ऑफ लक करतो, कायम असंच गुलालामध्ये राहा. धन्यवाद.
धन्यवाद.